चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर एक विचार आपण म्हणत होतो की शिवाजी महाराज घडण्यासाठी जिजामाता घडली पाहिजे. जिजामाता घडण्यासाठी आपण आहोत का? म्हणजे जिजामाता घडण्यासाठी जिजामातेचे आईवडील कसे होते, जिजामातेला जे ॲटमॉस्फिअर होतं, तर ते जिजाऊ सिरियल तुम्ही पाहिली असेल किंवा जिजाऊंचं चरित्र पहा, बऱ्याचशाच ऐतिहासिक गोष्टीतून पहा की फक्त तेच नाही, कुणी तुम्ही स्वतः पहा की असंही बघा तुम्ही, म्हणजे आमच्यात एक म्हणजे नातेवाईकांच्यात आपण, तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्यात किंवा स्वतःवर अवलंबून आहे. ज्यांना 2-3 मुलं आहेत त्यांनी विचार करा, तसं लक्षात घ्या. तर पहिलं जे बाळ असतं ना, तर सेम तसंच दुसरं बाळ नसतं आणि सेम तसंच तिसरंही बाळ नसतं. म्हणजे माझ्या केलेल्या अभ्यासातून एक वैयक्तिक स्वतःच ऑब्झर्वेशन म्हणूया आपण, अभ्यास म्हणण्यापेक्षा ऑब्झर्वेशन हा शब्द परफेक्ट बसेल. असं लक्षात आलं की एक मातृत्व म्हणजे एक आई होणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि एक व्यक्तित्व घडवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. मग व्यक्तित्व घडवण्यासाठी किंवा माता होण्यासाठी त्या मातेच्या वैचारिक प्रगल्भतेवर त्या बाळाचं वैचारिक प्रगल्भता किंवा ते बाळ घडणं हे महत्त्वाचं राहतं. हां, आता वडिलांचा जीन्स येणार, वडिलांचे गुणधर्म येणार, तो भाग वेगळा. पण जे वैचारिक क्षमता किंवा जे जन्माला येण्याचं रिझन किंवा त्या ज्या गर्भावर होणारे संस्कार, जे गर्भ मूळतः स्वभाव जो घडतो ना, मूळतः स्वभाव, तर तो त्या मातेच्याकडून आतून आलेला एक असं तुम्ही अभ्यास केला तर लक्षात येईल. किंवा माझं ऑब्झर्वेशन तर तसं आहे की समजा पहिलं बाळ असं आहे की शांत, सभ्य असं आहे आणि मग दुसरं बाळ थोडं न बोलून शहाणं आहे बरं का, बोलायचं नाही, करून दाखवायचं. तिसरं बाळ थोडंसं निडर आहे, ए काय असं बोलणार. आणि चौथं बाळ तर निर्लज्ज सदा सुखी, काय करायचं ते करा, मला काही घेणं देणं नाही आहे. आणि पाचवं बाळ let it go, काही जायचं जाऊ दे, यायचं येऊ दे, काही फरक पडत नाही, फक्त शांती अनुभूती, फक्त सुख अनुभव होणार. असं होतं का? तर ती माता त्या प्रगल्भतेतून गेलेली असते. म्हणजे असं मला वाटतं की पहिलं बाळ होताना होयच्या वेळी ती नवीन नवीन असते, ती सगळ्यांना असं शांत, सोजवळ, समजून घेणारी वगैरे असते.
बरोबर ना? आणि तशी तशी असते, समजून घेणारी वगैरे. नंतर दुसऱ्या बाळाच्या वेळी तिला जरा घरातले कळलेले असतात. मग ती म्हणते ठीक आहे, न बोलून शहाणं व्हायचं तर असं करूया. तिसऱ्या बाळापर्यंत सगळ्यांना कोळून पिलेली असते, मग ती तशी असते असं. आणि चौथं बाळ म्हणजे इथपर्यंत बाळ तर होतच नाही, तर आता सध्या सोडून द्या, मी स्वतःलाच मला एकच बाळ आहे म्हणजे म्हणजे पण एक ऑब्झर्वेशन असं की म्हणण्याचा उद्देश असा की माता जशी घडलेली असते, आई जशी घडलेली असते, तर तिचं प्रगल्भता तेवढी वैचारिक प्रगल्भतेवर मग बाळ अवलंबून असतं. म्हणजे अति आध्यात्मिक आपण अभ्यास केला ना, तर श्रीराम किती वर्षानंतर झाले, दशरथांना पुत्र कामेष्टी यज्ञ वगैरे केला. इकडे अंजनी मातेचा आपण सांगू शकतो श्रीरामांपेक्षा मला त्यांच्यावर थोडं बोलता येईल, हनुमानांच्यावर, म्हणजे माहिती आहे म्हणून. तर अंजनीला कितीतरी वर्षांनी नंतर हनुमान झाले. मग जवळजवळ कितीतरी वर्ष त्यांनी तपस्या केली, नामस्मरण केलं असेल, जे काही म्हणजे तो आधी पिंड मातेचा तयार केला गेला. संस्कार ते म्हणजे म्हणतो ना आपण, गर्भ तयार होण्यासाठी आधी आई प्रगल्भ केली जाते. असं काहीसं होतं तेव्हाच हे मोठे जीव जन्माला येतात. तसंच शिवाजी महाराज आपला जो मूळ मुद्दा होता, जिजाऊ घडण्यासाठी त्यांच्या आई-वडिलांचं किंवा आईचं झालेलं घुसमटण किंवा त्यांची झालेली जडणघडण, त्यानंतर जिजाऊंच्यावर एक आई नाही, अशा तीन आयांचे घडलेले संस्कार. म्हणजे शिवाजी जन्माला घालण्यासाठी त्याच्या मागं प्रक्रिया, प्रोसेस केवढी होती विधात्याची आणि किती वर्ष करावं लागलं त्याला हे. म्हणजे एखादा महात्मा जन्माला घालण्यासाठी किती सूक्ष्म आणि एक व्यवस्थित नियोजन असतं ना त्या परमेश्वराचं. तर एक आई किती एक व्यक्तिमत्व घडवू शकतो. म्हणजे फक्त एका जिजामातेने एक शिवाजी घडवला, पण त्यासाठी तीन-तीन आयांचे गुणधर्म एका जिजाऊमध्ये ओतले होते. म्हणजे मी जेव्हा सीरियल पाहिली तेव्हा मला इतकं उत्सुक, इतकं छान वाटलं. म्हटलं म्हणजे तिघींचे तीन प्रकारचे विचार दाखवलेत, म्हणजे होतेच तसे. आणि मग ऑलराऊंडर त्यांना असं बनवलं गेलं. आणि शिवाय एक वातावरण राजकीय होतं. मग त्यातून त्या पूर्णपणे प्रगल्भता माणसात येते, की खूप लहान वयात जेव्हा अनुभव येतात ना, तेव्हा ते घडलं जातं व्यक्तिमत्व. त्यामुळे त्या लहानपणापासून तशा होत्या. नंतर शहाजी महाराजांचं आणि त्यांचं ड्रीम एक झालं. मग आता संभाजीराजे आणि शिवाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजांचे मोठे बंधू, तर ते आणि शिवाजी महाराज यांच्यात का मग अंतर? मग संभाजीराजे का नाहीत तेवढं? त्यांच्यातून का नाही हे कर्तृत्व करून घेतलं देवाने? कारण शिवाजी घडताना, शिवाजी महाराज घडताना तडफड किंवा जिजामातेचं जे एक मानसिक अवस्था अशी जी होती, ती आता आपण तर पाहतो, म्हणजे त्यांचं चरित्र अगदी अभ्यास करण्यासारखंच आहे. मग ती त्याच्यातून घडले कसे? एक जन्माला काय आलं? तर तो एक विचार जन्माला आला. एक जो विचार, तो विचार इतका प्रगल्भ होता, इतका प्रगल्भ होता की तो विचार कंप्लीट करण्यासाठी आपण तर अवतार पुरुषच म्हणतो त्यांना, अगदी मंदिर वगैरे बांधले. तर असं होतं की हे महाराजांचं झालं. मग महाराजांना एवढं आपण इतकी वर्षात का करतो? कारण विचार, व्यक्तिमत्व व्यक्तिमत्वाचा कधीच नसतो. व्यक्तीचा आपल्याला भावतो तो विचार. आता आपल्या मूळ मुद्द्यावर आपण आलो की एखाद्या व्यक्तीला आपण महान म्हणतो. आता महान म्हणतो म्हणजे काय? तोला काय चार हात असतात, वेगळं काय करतो तो? काय नाही वेगळं करत. एक तत्व असतं, एक विचार असतो की जो विचार समाजासाठी विधायक असतो, चांगला असतो, म्हणून तो घडला जातो आणि त्या व्यक्तीकडून ते कार्य करून घ्यायचं असतं. म्हणजे अगदी शिवाजींचा एक विचार होता स्वराज्य. मग ते स्वराज्य त्या त्या काळाची ती गरज होती, ती खरंच गरज होती. अन्याय अत्याचार एवढे माजले होते की तिथं ती गरजच होती ते करण्याची. मग तो एक विचार आणि तोही त्या विचाराशी नुसता विचार नाही तर दृढ निश्चयाचा विचार. मग घडले शिवाजी. मग त्या विचाराशी म्हणजे शिवाजी राजे आहेत म्हणून त्यांच्याशी जोडले गेले. चला माझी मैत्री आहे ह्या राजांच्या मुलाशी, असं काहीच नव्हतं, हे आपल्याला माहिती आहे. मग ते का एवढे त्यांच्यासाठी जीव देणारे लोक झाली, घडून गेली की नाही हजारोचा पोशिंदा जगला पाहिजे, हजार मावळे गेले तरी पाहिजे. हा विचार येण्यामागं का का तर मग समजा शिवाजींना का नाही पणाला लावलं लोकांनी, स्वतःचा जीव पणाला लावला. तर तो विषय की त्यांच्याशी जोडला गेला म्हणजे त्यांचं काही व्यक्तिमत्व खास वेगळं जगावेगळं होतं का? शिवाजी महाराजांकडे काही चमत्कार होता का? तर शिवाजी महाराजांकडं जो विचार होता तो चमत्कारांपेक्षाही भारी होता. म्हणजे वैचारिक प्रगल्भता माणसाला सगळं काही मिळवून देऊ शकते, इतकंच आहे. अजून एका व्हिडिओमध्ये मी महात्मा फुल्यांबद्दल बोलले, कारण तो बोलणं गरजेचंच आहे. का फुले महात्मा फुलेंच्या मनामध्ये तो एक विचारच आला ना की एक स्त्री शिकली तर अख्खं घर शिकेल, कुटुंब साक्षर होईल. मग त्याच्यातून त्या विचारातून ही मला अक्कल की मी तुमच्यापुढे मी हा व्हिडिओ सादर करते. म्हणजे सगळ्या समाजातल्या जेवढ्या म्हणून लेडीज आहेत त्याने रोज उठून रोज उठून त्यांचे आभार मानले पाहिजे की जो आपण शहाणपणा करून दाखवतो किंवा जे एक मॅच्युरिटी दाखवू शकतो, एज्युकेशनचं जे आपण अवडंबर माजवून दाखवू शकतो, ते फक्त आणि फक्त त्यांची कृपा आहे आपल्यावर. आणि मग नंतर मग आपले आईवडील वगैरे, म्हणजे आपल्या आईलाही शिकवलं तर ते शिकले तर ज्याच्या पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या, म्हणजे तो एक विचार असा होता की तो पिढ्यानपिढ्या त्याचा इफेक्ट झाला, त्याचा इम्पॅक्ट झाला, असा वैचारिक माणसाच्यात विचार येतो, तो आतून येतो. मग विचार आतून येतो तेव्हा त्याचं श्रवण तसं घडलेलं असतं. आता विचार उत्पन्न होण्यासाठी म्हणजे अन्न शिजण्यासाठी, जेवण करायचं आहे आता मला, स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन, मग तो स्वयंपाक करण्यासाठी जी सामग्री लागेल, बघा आता विचार निर्माण होण्यासाठी जी सामग्री लागेल म्हणजे जे कम्प्युटरच्या भाषेत तर इनपुट जे आपण देऊ तर ते आउटपुटला दिसेल. इनपुट युनिटला जातं, नंतर प्रोसेस होते, नंतर ते आउटपुटला येतो. फक्त मॉनिटर युजफुल नसतो, CPU पण त्याला लागतो, राईट? CPU लागतो त्याला. तर तो CPU UPS ते जाऊ दे. इनपुट तुम्ही काय देता त्याच्यावर ते आउटपुट देऊ शकतं, ते पॉसिबल होतं. मग चांगल्या क्वालिटीचं जर तुम्ही मटेरियल वापरलं तर तुम्हाला डिस्प्ले चांगला दिसतो. चांगल्या प्रकारचं जर तुम्ही स्वयंपाकात मटेरियल यूज केलं तर स्वयंपाक रुचकर होतो, छान होतो. आणि अजून आपण म्हणतो बघा, स्वयंपाक करताना नामस्मरण करा किंवा काय, तर ते विचार त्यात ओतले जातात. म्हणजे त्या विचारांचा हे तर किती येतो, तर अभ्यासच वेगळा होऊन जाईल. पण आपला विषय होता विचार. तर आपण जे श्रवण करू, जे ऐकू, जे या समाजात वागताना काहीतरी एखादा अगदी घरातला नाही, शेजारचा असू दे, नातेवाईकांच्यातला असू दे, जी व्यक्ती आपल्या मनाला भावून जाते, त्यांचा आपल्याला विचारांचा पगडा जास्त असतो. वाचनातून येईल किंवा कशातरी माध्यमातून एक स्पेसिफिक व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचे विचार जेव्हा आपल्याला पटतात, मग त्यानुसार आपण काय म्हणतो, आपण आदर्श आहेत अमके अमके माझे वगैरे. तर वैचारिक प्रगल्भता येण्यासाठी तसंच श्रवण घडणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल दृष्टी ऐकायचं चांगलं आणि बघायला वेगळं काय असेल तर बघणं तेही तितकंच महत्त्वाचं होतं, पण सगळ्यात मोठा पार्ट येतो तो श्रवणाचा पार्ट येतो. आता जे मग जन्माला येणारे मूकबधीर का नाहीत काय करू शकत असं म्हणाल तुम्ही, तर नाही, त्यांना मग कुठली शक्ती दिलेली, सिक्स सेन्स दिलेली असते त्यांना. पण आत्ता आपला मूळतः विषय सुरुवातीचा एक नॉर्मल माणसांसाठी चाललाय, सो तो वैचारिक प्रगल्भता. मग समाज घडवण्यासाठी वैचारिक प्रगल्भता घडण्याची आहे. आता तुम्ही माझ्या वयाचे जे जे आत्ता आपण जे पालक आहोत किंवा जे पालक आता जे कॉलेजला लोकं असतील, जे माझा व्हिडिओ बघतील, ते काय जास्त लोकं नाही आहेत, कोण वयस्कर आहेत, आजोबा आजीच्या पण वयाचे आहेत बघतात. तर आपण समाजातून जाताना आपण मागं काय सोडू, किती इस्टेट सोडली, ती सगळी इस्टेट, तुमचं नाव, सगळं सगळं जाणार आहे. पण तो जो काय पेरायचा असेल ना, एक चांगला विचार देऊन जावा.
म्हणजे एक संस्कार पण असतो बाबा, पिढ्यानपिढ्या ते विचार आपल्या घरातच दिलेले असतात. आपल्या घरातलं स्वतःच पाहिलं तर. एक परंपरा असते. नाही, नाही, आमच्या घरात ना देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आम्ही जेवत नाही. पिढ्या पूर्वापार चाललेलं ते किंवा आमच्या घरात ना गणपतीला 101 मोदक लागतातच किंवा काय, म्हणजे एक स्पेसिफिक एक प्रत्येक घराण्याची एक परंपरा म्हणतो आपण ठेवले. ते कुणाच्या तरी मनात आलेला, पहिल्यांदा कुणाच्या तरी मनात तो विचार आला असेल. तो फॉलो केला, स्ट्रिक्टली फॉलो केला आणि त्याच्यातून त्यांना ते पॉझिटिव्हिटी वाढली किंवा जे काही बेनिफिट झाले असतील, तर तो विचार अप्रूव्ह झाला असं म्हणूया आपण. जेव्हा ते अप्रूव्हल जास्तीत जास्त होतं, जसं तुम्ही आपण आता हे जे व्हिडिओ बनवतो ते लाईक जास्तीत जास्त अप्रूव्हल होतं, म्हणजे लाईक होतात म्हणजे काय, अप्रूव्ह होतं, अप्रूव्ह होतं. मग तुमचे जेवढे अप्रूव्हल्स जास्त तेवढं त्याला समाजात मान्यता जास्त. मनाला भावलं म्हणून ते लाईक झालं, म्हणजे तो विचार आपण अप्रूव्ह केला. आलं का लक्षात? तर असं आपल्या स्वतः आपण जर विचार केला ना, की माझ्याकडे काय असं आहे की ते अप्रूव्ह होईल, मग ते बेस्ट स्वयंपाक असेल, ते बेस्ट अगदी कपडे धुणं असेल, भांडी घासणं असेल किंवा काही लेखन असेल, काही कुणाचं काही बेस्ट आहे की मी ते देऊ शकते. प्रत्येक व्यक्तीत, जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीत, अख्खा तो रावण ज्याला तो दरवर्षी आवर्जून जाळतो, त्याच्यात तो तेवढा एक वाईट विचार होता. बाकी त्याच्यात 99% सगळं चांगलंच होतं. मग एक वाईट विचार आला तर त्याला दरवर्षी जाळतोय. मग आपलं स्वतःच विचार करा की वाईट विचार आपल्यात आल्यानंतर आपल्याला क्षणाक्षणाला जाळावे तर एवढा विचार येत आहेत का? लक्षात येत आहे का तुमच्या? तो जो रावण होता त्याला सगळा होता तो, त्याचं शिवतांडव स्तोत्र अजूनही म्हटलं तरी अंगावर काटा येतो, भीती वाटते एकट्याने ऐकायला. त्याच्यासारखा भक्त नाही. अख्खी लंकाच त्याला त्या पूजेत मिळालेलं दान आहे, बरोबर ना? शिवशंकरांच्या काय ते पूजेला गेला होता ब्राह्मण म्हणून. म्हणजे श्रीरामांचं आणि त्याचं युद्ध चालू असताना श्रीरामांनी जो यज्ञ केला होता, हे पूजा ते कसली केली होती, तर त्याला म्हणजे असं युद्ध चालू आहे पण त्या ह्याच्यासाठी तो स्वतः तिथं आला होता ब्राह्मण म्हणून. म्हणजे इतका चांगला तो रावणसुद्धा त्याचा एक विचार फक्त दरवर्षी त्याला जाळतो, म्हणजे वाईट विचार, चांगले विचार झाकलेले जातात. तसं प्रत्येक जन्माला आलेल्या माणसाकडं आत्ता तुमच्या आजूबाजूला असणारे व्यक्ती असतील, मग आपल्या नातेवाईकांच्यात असतील, समाजात असतील, सगळे पूर्ण आपण एखाद्या व्यक्तीला वाईट म्हणतो, हा नालायक आहे किंवा हा वाईट आहे. तसं नसतं, त्याचा तो विचार आपल्याला पटलेला नसतो.
त्याची ती जगण्याची पद्धत असते, तसा तो घडलेला असतो, तशी ती व्यक्ती घडलेली असते. ती व्यक्ती आणि आपलं घडलेलं असतं. म्हणजे अप्रुव्हल कमी लोकांचं असतं. आपण चांगले का? का तर आपल्याला जास्त जणांचं अप्रुव्हल असतं, त्या विचाराला अप्रुव्हल असतं, आपल्याला अप्रुव्हल नसतं. म्हणजे शुभदा बोलते, शुभदा छान बोलते, शुभदा व्हिडिओ छान करते, शुभदाला कोण अप्रुव्हल देत नाही आहे. शुभदा घडली त्या विचारांनी जी घडली, ते विचार जे तुमच्यापर्यंत पोहोचले जातात त्या गोष्टीला अप्रुव्हल असतं. मग वाईट व्यक्तीला आपण अप्रूव्ह करत नाही, वाईट व्यक्तीला आपण उभं करत नाही, म्हणून त्या व्यक्तीला मी उभं करत नाही, कारण तो विचार आपल्याला आवडत नाही. एखादा व्यसनी आला तर आपण त्याला उभं करत नाही, कारण व्यसन करणे हा विचार आपल्याला आवडत नाही. आधी विचार येतो आणि मग कृती घडते. तो व्यसन करतो म्हणजे त्याला असं आहे का, चला आता मी निर्व्यसनी, चला मी आता जाऊन एक बाटली घेऊन येते आणि पिते. तो विचार आधी आत आला पाहिजे ना. म्हणजे मूळ कुठे येतं? व्यसन करण्याआधीचा त्याच्या मनात आलेला विचार. म्हणजे तुमची प्रगल्भता कुठं राहते? वैचारिक पातळीवर राहते. आणि चांगले विचार येण्यासाठी परत एकदा तोच मुद्दा मांडते मी, की स्वयंपाक चांगला करायचा असेल तर चांगलं मटेरियल वापरा. चांगला विचार येण्यासाठी तुमच्या आत काय जाते? विचार कुठून येतात? आपल्या मनाने असे येत असतात, आपल्या मनाने असे नाही. आपल्या जन्म म्हणजे जन्माच्या आधीपासून 9 महिने 9 दिवस त्याच्यापासून ते आपण आत्ता आपलं ह्या क्षणापर्यंत जे वय आहे, मग जो ऐकतोय व्हिडिओ त्या प्रत्येकानं स्वतःला विचारावं की सूक्ष्म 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 0.0.0.1% सुद्धा तो स्वतःचा तो विचार नसतो. आपल्या जे ऐकलं गेलेलं आहे त्या पिंडानं, आपला जो आत्मा आहे म्हणा किंवा पिंड म्हणा, काय तुम्हाला ज्या सोयीस्कर वाटेल तो भाषा वापरा, तुमचा जीव, तर ते सगळं जे इनपुट दिलेलं आहे ना, तो आउटपुट बाहेर येतो. मग तुम्ही केलेला त्याच्यामध्ये नंतर स्वतःहून केलेला अभ्यास, स्वतःहून केलेलं वाचन, हे सगळ्यांचं जेव्हा आपल्याला पटतं तो विचार एक राहतो आणि त्यातून सारासार जी आपली बुद्धी काढण्याची क्षमता, त्या क्षमतेतून मग प्रगटतात ते विचार. आता एक्सपिरियन्स दिले जातात, बॅड एक्सपिरियन्स येतात की तुम्ही काहीतरी शिकावं, चांगले एक्सपिरियन्स येतात की तुम्हाला त्याच्यातून काही जे शिकलेलं असतं त्याच्यातून तुम्हाला ते चांगले एक्सपिरियन्स येत असतात. किंवा काय असेल, एन्जॉय करायचं असेल, तुमचा तो क्षण एन्जॉयचा असेल, तर वाईट जेव्हा क्षण येतात तेव्हा तुम्ही धन्यवाद माना देवाचे की काहीतरी शिकवण्यासाठी आलेलं आहे तुम्हाला. कोणता तरी एक विचार की तो तुमच्या मनात प्रकट झाला पाहिजे. कोणती तरी एक शांतता द्या. खूप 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 अस्वस्थ, खूप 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 एकटं एकटं वाटतं सध्या, प्रत्येकाला एकटं वाटतं. हे जे एकटेपण चाललंय ना 21व्या शतकात, तर ते त्यामुळेच चाललंय. एकतर भावंड नाही आहेत, शेअरिंगला कोण नाही, भावनिक गरज. मग आई प्रेग्नंट जरी राहिली तरी त्या आईच्या मनात विचार कुठले, 8 तास ती बसते ऑफिसमध्ये, घरी आल्यानंतर काय असेल ते तिचं कामाचं टेन्शन असते, ती तिच्या स्ट्रेसमध्ये असते. मग नंतर ते बाळावर काय ते परिणाम होणार. ते जन्माला आल्यानंतर मग ते स्ट्रेसमध्येच असते. एक तर त्याला राहायचं असते पाळणाघरात, परत अजून पुढे जसं मोठं होईल, एक तर न्यूक्लिअर असते, त्याला काय बहीण भाऊ नसतात, म्हणजे माझ्या समोरून मी सांगते, हा प्रकार राहतो. ठीक आहे, एकटं तर एकटं बाळ, अरे पण त्याच्या रक्ताचे जे आहेत त्यांना तरी धरून राहा. त्या त्या मुलाला एकट्याला ठेवू नका, त्या मुलीला एकटीला ठेवू नका. भावनिक गरज भागवा. पैशाने गोष्टी तुम्ही सगळ्या भागवू शकता, तुम्ही भावनिक गरज भागवू शकता का? त्या बाळाला, त्या मुलाला भावनिक गरजसुद्धा असते. आपण लहान मुलासारखं खेळते. हो, मी मिक्स होते मुलांमध्ये. माझ्यात लहान मूल अजून हील झालेलं नाही आहे. मला आवडतं लहान मुलासारखं राहणं. तितकंच तितकंच मी वयस्कर लोकांशीही अगदी माझं छान पटतं, आवडतं मला. म्हणजे मी अशी नाही, जगात सगळे बरेच लोक असे असतात की त्यांचं लहान मुलांशी तितकंच छान पटतं, मोठ्या माणसांशी तसं पटतं. मग आता मी समजा उदाहरणार्थ ऑफिसमध्ये गेले तर मी गप्प गप्प असते. ते जे त्यांच्या गप्पा वगैरे असतात, म्हणजे ते एक एक व्यवहारिक आयुष्य हे नाही मला, म्हणजे दिखाऊगिरी मला नाही जमत. पण जसं आहोत तसं आवडतं. म्हणजे वेस्ट ऑफ टाईम तर अजिबात आवडत नाही. कुठलाही एक एक क्षण फार महत्त्वाचा आहे हो, फार महत्त्वाचा आहे. बघा ना, आता मी एवढा वेळ गप्पा मारला, मी व्हिडिओ का बनवते माहिती आहे का, की मी गेले तर हे सगळं जे मनात येणारे विचार आहेत किंवा जे भरभरून मला अनुभव दिलेले आहेत, बऱ्याच क्षेत्रातलं ज्ञान आहे, तर ते सगळं मला असं साठवून ठेवायचं आहे. एक तरी व्यक्ती घडेल, एक तरी समाजाला, म्हणजे एक विचार जर इतका पिढ्यानपिढ्या चालत असेल, फुलेंचा असेल, आपल्या माऊलींचा तर काय ज्ञानाचा सागर आहे तो. तुकाराम माऊली असू देत, ज्ञानेश्वर माऊली असू देत, गाथा आहेत किती प्रत्येक धर्मात आहे, येशूंचा आहे, मुस्लिम धर्मात पण पैगंबरांचा आहे, कुठल्या कुठल्या धर्मात नाही, ते विचारच आहेत. कुठेही बघा तुम्ही वैचारिक, म्हणजे ते धर्मग्रंथ घ्या कुठल्याही याचे धर्माचे वैचारिक याच्यात तर ती म्हणजे ते शीख धर्मामध्ये तर ते पूजलं जातो काय ग्रंथ.
वैचारिक, कुठंही जा, कुठल्याही धर्माच्या मुळाशी जा, वैचारिक ते धर्मापासून ते वैयक्तिक आयुष्यापर्यंत या, वैचारिक प्रगल्भता माणसाचं आयुष्य घडवते. तुम्ही परिस्थितीने कसे आहात हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही विचाराने कसे आहात हे जास्त महत्त्वाचं राहतं. परिस्थिती येते जाते, परिस्थिती आपल्या हातात असते. चुका झाल्या की गरिबी येणार, कर्ज होणार, चुका सुधारल्या की ते पैसे येणार. आर्थिक प्रगती म्हणजे यश तुमचं, तुमच्याकडं आर्थिक प्रगती किती झाली, तुम्ही किती बंगले घेतले, तुम्ही किती फ्लॅट घेतले, तुम्ही किती सोनं घेतलं, तुम्ही किती जमीन घेतली, ग्रेट, वाईट काहीच नाही आहे. पण जास्त महत्त्वाचं की तुम्ही जाताना समाजाला काय देऊन जाणार आहे. बरं, ती इस्टेट बिस्टेट पण ती कुठे देणार आहे तुम्ही? तुमच्या घरात देणार आहे. मग ते सगळी इस्टेट तो देणार, त्याला तो काय करणार आहे? तुमचा फोटो वर्ष 2 वर्ष ठेवेल, बाकी ती इस्टेट फक्त यूज करेल. म्हणजे त्याच्यात ते तुमच्या पिढीतच तुमचं नाव राहील. तर तुम्ही एक विचार समाजाला देऊ शकलात का? तर तो विचार तुमचं नाव राहू न राहू, तो विचार पिढ्यानपिढ्या राहील. तो विचार तुम्हाला जिवंत राहायचा असेल पिढ्यानपिढ्या, तर तुम्हाला वैचारिक प्रगल्भ होणं गरजेचं आहे. आणि वैचारिक प्रगल्भता येण्यासाठी तुमच्याकडे input हवे, बुक रिडिंग हवे. वाचन नाही होत. तुम्ही वाचन ह्या आत्ताच्या पिढीतल्या लोकांना वाचन करायला सांगा, नाही का वाचावं त्यांनी, नाही आवडत त्यांना, कारण माध्यम आहेत. आता मला सांगा, आपण संस्कृत आदिमानवासारखं जगतोय का आपण? नाही. आपल्या काळात काय होतं, वाचन गरजेचंच होतं, वाचनाने आपण घडलो. वाचन अजूनही मला आवडतं. आज वाचन खूप जण करतात, करावंच, जो वाचाल तोच वाचतो. पण आत्ताची जी जनरेशन आहे ना, त्यांच्याकडं माध्यमं आहेत. ते आता ई-बुक बुक लर्न करतायत. आणि इंटरनेट हे माध्यम आहे. जर वाईट गोष्टीचा ज्या त्या त्या पिढीमध्ये त्या त्या गरजेनुसार ते ते मिळालेलं आहे मानवाला, तर ते ते यूज करू देत. चांगल्या गोष्टींसाठी आपण यूज करू शकतो त्या गोष्टीचा. इतकंच आहे म्हणणं. ह्याच्यातून एक मतितार्थ असा निघाला की तुमचे विचार हे महत्त्वाचे राहतात आणि चांगले विचार, चांगले म्हणजे शिवाजी घडले तसे चांगला समाज घडायचा असेल तर चांगली मुलं जन्माला यायला हवीत. नुसती चांगली मुलं जन्माला येऊन उपयोगाचं नाही. अशा आधी आई वडील घडलेले पाहिजेत. नाहीतर फक्त आया चांगल्या पाहिजेत असं पापलेट ड्रिंक करून डुलत डुलत येतात असं नाही. तुम्हाला अजून महत्त्वाचा मुद्दा सांगते, तर किती जण बघतायत, कसे घेत आहेत, मला म्हणजे माझ्या विचारांना माहीत नाही.
की थोडक्यात सांगते, प्रल्हाद जन्माला आला. भक्त प्रल्हाद सगळ्यांना माहिती आहे, हिरण्यकश्यपूचा मुलगा. खूप मुद्दा, खूप छान अनुभव आतून आलं माझ्या की सांगावं, म्हणजे कोणीतरी व्हिडिओत ऐकेलच. हिरण्यकश्यपूचा मुलगा जन्माला आला प्रल्हाद. तर हिरण्यकश्यपू काय ते राक्षस प्रकारच सगळा ना, म्हणजे अत्याचार वगैरे. पण तो तप करायला कुठं गेला, तो शंकराला प्रसन्न करण्यासाठी ते गेले होते वगैरे वगैरे. तेव्हा त्यांची तर ते त्यानंतर काहीतरी झालं, तर ते नारद मुनींच्या संपर्कात आले किंवा आश्रमात जावं लागलं असं काहीतरी झालं. तर त्यानंतर ते आले आणि मग नारायण असं काहीतरी विषय येतो. एक्झॅक्ट स्टोरी नाही माहिती, पण भक्त प्रल्हादाबद्दल बोलायचं मला. तर वडील हिरण्यकश्यपू. बघा आता मला काय सांगायचं आहे, गोष्ट तर नीट माहीत नाही आहे, पण नारायण हा शब्दाबद्दल मला बोलायचं आहे. नारायण म्हणजे श्रीविष्णूंचं नाव. तर तो तर राक्षस, पण जेव्हा हिरण्यकश्यपू आणि प्रल्हादाची आई म्हणजे हिरण्यकश्यपू आणि हिरण्यकश्यपूची बायको जेव्हा ते एकत्र आले, म्हणजे त्यांचं एकत्र येताना तिने जे ते दोघं बोलत होते, तर तिने 2-3 वेळा विचारलं की कुठं गेला होता, काय करून, असं काहीतरी. तर नारायण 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 हे जे आलं त्याच्याकडून वधवून घेतलं गेलं अनावधानानं. तर तेव्हा ते बीज, त्याच्यातला जो चांगुलपणाचं बीज त्या मातेमध्ये गेलं. बघा, हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद का जन्माला आला, तर ते बीज त्या मातृत्वाच्या गर्भाशयात गेलं. आणि तिथून मग नंतर योगायोगानं ते नारद मुनींच्या आश्रमातच ती होती ना 9 महिने, मग ते नामस्मरण. मग तो म्हणजे एक चांगला विचार त्याच्या म्हणजे हजारो किती लाखो विचारांना किंवा त्याच्याला त्याच्या स्वतःच्या अर्कातूनच ते गेला ना तो. म्हणजे प्रल्हाद जन्माला येण्या, सांगायचं असं की चांगली संतती निर्माण करायची असेल तर एकत्र येणं ही गोष्ट मजेची, मौज मजेची तुम्हाला जितकी वाटते तितकी नाही. तो एक यज्ञ आहे, त्याच्याकडे इतकं सिरियसली बघितलं पाहिजे. ती गोष्ट तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी अन्न खाल्लं की जिभेला जेवढं शांतता मिळते तेवढी सोपी नाही आहे ती. ती एक ताकद आहे की तुम्हाला काहीतरी निर्मिती करण्याची तुमच्यात क्षमता आहे. ती एक जबाबदारी आहे. आणि जर तुम्ही प्रयोग करून बघा, एखादा चांगला म्हणजे एखादा देव तुमच्यात श्राद्ध आराध्याचं किंवा नामस्मरण करत किंवा ठरवून एक पूर्वी बघा मुहूर्त शोधला जायचा या गोष्टींसाठी, तर ते करून योग्य वेळी, योग्य वेळी आणि नंतर त्या बाळावर प्रयोग करा, बघत राहाल आणि ते बाळ कसं घडतंय हेही मला सांगाल. मी या जिवंत असेल नसेल मला माहिती नाही, लगेच मला नाही आहे मी, पण कुणाचं आयुष्य कोणाच्या हातात नसतं, गमतीनं म्हणते.
बघा तुम्ही प्रयोग करून ते बाळ कसं घडतंय बघा. माझा सोहम जेव्हा जन्माला आला, म्हणजे माझं स्वतःचं बाळ, आम्ही नारायणपूरला म्हणजे नवीन लग्न, लग्नाला तरी 4-5 महिने झालेले. तर आम्ही इथेच आलो होतो पुण्यामध्ये. तर माझे चुलते म्हणाले की जाताना नारायणपूर मार्गे जावा आणि आपल्याकडे ते चुडे असतात ना, आमच्यात चुडे असायचे. ते जाताना नारायणपूरला गेलो. म्हणजे कसं घडलं I don't know. मी आध्यात्मिक फार अभ्यास करते त्यात कुठल्या गोष्टींचा, पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पटतंय की नाही माहीत नाही. मग जाताना त्यांना ते चुडा दिसला आणि आमचा नारळ त्याने दिलाच परत, पण त्या ब्राह्मणाच्या मनात काय आलं माहीत नाही, त्याने ते पायाला लावलेला नारळ आमच्या दोघांना दिला. म्हटलं तुम्ही दोघांनीच खायचा. मग डोक्यात तेच होतं ना. बघा आता, म्हणजे मुद्दामहून नामस्मरण केलं नाहीये, पण डोक्यात तेच होतं, डोक्यात तेच होतं. आणि त्यानंतर ही सोहमची जन्म. आता सोहम आता चुकतोय, खूप चुकतोय, नाही असं नाही, म्हणजे व्यक्ती माणूस घडण्यासाठी त्याच्यावर आलेलं असेल, लहान वयात त्याच्यावर पण फार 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 प्रसंग आले. मग तो कसा घडतोय ते मलाही बघायला मिळेल की आई म्हणून मी काय घडू शकले. आणि कायम आता ह्या सगळ्या इतकं मी तुम्हाला व्हिडिओ त्रास देते, त्याला घरात किती त्रास देत असेल. तर मला ही उत्सुकता आहे तो काय घडतोय त्याची. म्हणजे मी तर प्रयोग केला आहे, तुम्हीही तो प्रयोग करा. फक्त मला माहीत नव्हतं की नामस्मरणातून जर त्या गोष्टी झाल्या, दोघांनीही करायला हवं. मनात करा, बोलून दाखवू नका, पण जाणीव ठेवा की आपल्याला काहीतरी चांगलं करतोय आपण. इतकं सुंदर ती गोष्ट आहे. म्हणून त्या गोष्टींना सोपं समजू नका. फार फार महत्त्वाची जबाबदारी आहे आणि ती एक सुंदर गोष्ट आहे, वाईट नाही आहे. जीवनाचा आस्वाद घ्या, पण नीट घ्या. ओके, ठीक आहे, आज थांबूया आपण, जाते घरी. <laughs> बाय, शुभ दिवस.